तर रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जागेचा महायुतीचा तिढा अद्यापही कायम आहे. एकीकडे नारायण राणेंनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, एकीकडे नारायण राणेंनी आपला उमेदवारी अर्ज घेतलाय, तर दुसरीकडे शिंदेंच्या शिवसेनेकडनं किरण सामंत यांनीही उमेदवारी अर्ज घेतलाय. मात्र महायुतीचा उमेदवार एकोणीस तारखेला उमेदवारी अर्ज भरेल असं दीपक केसरकरांनी स्पष्ट केलंय. अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी अर्ज दाखल केले जातील असं दीपक केसरकरांनी सांगितलं. तर दुसरीकडे महायुतीच्या दोनही इच्छुक उमेदवारांकडनं प्रचार केला जातोय. त्यामुळे इथे वर्णी नेमकी कुणाची लागणार, नारायण राणेंना उमेदवारी मिळणार की किरण सामंत यांना संधी दिली जाणार, हे आता एकोणीस एप्रिलला स्पष्ट होऊ शकेल.
मला असं वाटतं की एकोणीस तारीखला आम्ही आमच्या उमेदवाराचा आम्ही आमच्या उमेदवाराचा फॉर्म हा आम्ही अठरा तारीखला एकोणीस तारीखला भरू. त्याच्यामुळे उद्यापर्यंत तरी आमचं नाव अनाऊन्स होईल, याच्यामध्ये कुठलीही शंका बाळगण्याचं काही कारण नाही.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.